गटनेता निवडण्यासाठी नगरसेवकांची बैठक संपन्न. महापौर कोण होणार पक्षश्रेष्ठी ठरवणार. भाजपचे महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे यांची प्रतिक्रिया. नगरसेविका ॲडव्होकेट रीमा काळे खरात आणि नगरसेविका वंदना मगरे, नगरसेविका रुपाली कुरील यांचे नाव महापौर पदासाठी चर्चेत. आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणुकीत एक्केचाळीस उमेदवार भाजप पक्षाकडून विजयी झाले. त्या पार्श्वभूमीवरती जालना महानगरपालिका गटनेता, नगरसेवक, नगरसेवकांची तातडीची बैठक माजी आमदार कैलास गोरंट्याल, भाजपचे महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्या नेतृत्वात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी नगरसेवक अशोकअण्णा पांगाळकर, नगरसेवक संदीप खरात, शशिकांत घुगे, जीवन सल्ले, माजी नगरसेवक सुनील पवार, सिद्धिविनायक मुळे आदींची उपस्थिती होती. या बैठकीत महानगरपालिकेत गटनेता निवडण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. महापौर कोण होणार पक्षश्रेष्ठी ठरवणार असल्याची प्रतिक्रिया भाजपचे महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे यांनी दिली आहे.
आज काय बैठक पार पडलेली आहे आणि महापौर कोण होणार आहे, काय बैठक झाली?
भारतीय जनता पार्टीचे महानगरपालिका जालनामध्ये पासष्ट पैकी एक्केचाळीस नगरसेवक निवडून आले आणि एक्केचाळीस नगरसेवकांचं गट फॉर्मेशन करण्यासाठी कमिशनर ऑफिसला जावं लागतं. त्याचे ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत, दोन तीन फॉर्म असतात, त्या फॉर्मवर सर्व नगरसेवकांच्या न नवनिर्वाचित नगरसेवकांच्या सह्या घेण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली होती. जालना महानगरपालिकेचं महापौरपद हे एस सी राखीव त्या ठिकाणी झालेलं आहे, एस सी महिला, आणि म्हणून आमच्याकडे जवळपास चार महिला एस सी प्रवर्गामधून आहेत आणि महापौर पदाचा उमेदवार कोण असणार हे सर्व अधिकार प्रदेश कार्यालयाला आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण, निवडणुकीचे महाराष्ट्राचे प्रभारी महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब आणि भारतीय जनता पार्टीची कोर कमिटी प्रदेशाची हे त्या त्या ठिकाणी महापौर पदाचा उमेदवार ठरवतील. आणि महापौर पद हे भारतीय जनता पार्टी आधीपासून सांगत आलो आणि ते एकदा जालन्याच्या जनतेने सिद्ध करून दाखवले.
ॲडव्होकेट रीमा मॅडम खरात सुद्धा महापौर होणार चर्चा अशी शहरात चर्चा, वकील आहे, हुशार असले तर ते त्यांची चर्चा चालू आहे शहरात, काय काय माहिती मिळेल तुम्हाला?
महापौर पदासाठी चार उमेदवार आमच्याकडे पात्र आहे. चारींच्या नावाचा प्रस्ताव आम्ही प्रदेश कार्यालयाला पाठवू. प्रदेश कार्यालयाकडनं त्या ठिकाणी कोर कमिटीमध्ये बैठक होईल आणि त्याच्यामध्ये तो निर्णय होईल.